सर्वपक्षीय नेत्यांनी राज्यपालांची आज भेट घेतली. सगळ्या आरोपींचा बॉस धनंजय मुंडे संभाजीराजे छत्रपती यांनी आरोप केलेला आहे, टीका केली आहे. धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी संभाजीराजे यांची आहे. बीड प्रकरणाची चौकशी होईपर्यंत धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा, सरकार बीडमध्ये यापूर्वीही जे गुन्हे घडलेत त्यांचीही चौकशी व्हावी अशी मागणी केली जाते. तर तीनशे दोन मध्ये वाल्मिक कराडला अटक करावी अशी मागणी जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे.
आमची मागणी महाराजांनी सांगितलेली आहे. याच्यातले चौकशी अधिकारी बदले बदलले पाहिजे. चौकशी अधिकारी हे आरोपीशी संबंधितच आहे, त्यांचे इंटरेस्ट तिथं आहेत, त्यांची तिथं बदली झाली पाहिजे. आणि तिथे एक I P S दर्जाचा अधिकारी जो राज्यस्तरावर सक्षम यंत्रणा राबवणारा आहे याची नेमणूक झाली पाहिजे. एक आणि याची सगळी संशयाची सुई याला राजकीय आशीर्वाद धनंजय मुंडेंचा आहे आणि म्हणून धनंजय मुंडेचा राजीनामा झाला पाहिजे. या दोन मागण्या आम्ही राज्यपालांकडे केलेल्या आहेत.
एकीकडे कायदा हातात घेण्याची जर भाषा होणार असेल तर मग संविधानावरतीचा आपला विश्वास आपलाच विश्वास नाही असं आपल्याला बोलावं लागेल. आमचं म्हणजे मला माहित नाही मी यांच्या वतीने बोलतोय, संविधानातली कुठलीही तरतूद बाजूला करून कायदा हातात घेण्याची भाषा योग्य नाही. आम्ही कॉन्स्टिट्युशनली संविधानात्मक पद्धतीने धनंजय मुंडेंचा राजीनामा मागतोय आणि तीनशे दोन मध्ये वाल्मिक कराडला आरोपी करावा ही स्पष्ट मागणी आमची पहिल्या दिवसापासून.
संतोष देशमुखांची क्रूर पद्धतीने जी हत्या केली आणि खऱ्या अर्थाने माणुसकीची हत्या केलेली आहे, हा विषय जातीच्या पलीकडचा विषय असल्यामुळं आम्ही सर्वजण सर्व पक्षीय यांनी राज्यपालांना विनंती केली की आम्हाला आज तुम्ही टाइम द्या. सामान्य माणसांचा आक्रोश काय नेमका महाराष्ट्रात चालू आहे आणि महाराष्ट्राला हे परवडणार नाही हे सांगण्यासाठी आम्ही त्यांना सगळ्या विनंती केली.